काम चालू केलं.
हा, आता सांगा महाराजजी, ये हां, तुम्ही परिक्रमेत होता?
हा,
ठीक आहे. मग इथे कसं काय आला?
इथे मी परिक्रमेमध्ये जेव्हा आलो तेव्हा परिक्रमा करता करता मला असं जाणवलं की बाबा इथे जेवणाची वगैरे काहीच व्यवस्था नाही आहे.
हां.
तरी मी पण इथे आलेलो, थांबलेलो, मला खूप भूक लागली होती. तर मी इथे थांबलो तर मला इथे मी कुठून भोवती आपलं गायत्री मंदिर आहे तिकडनं चालत चालत आलो होतो.
हो हो हो.
इथं आलो तर इथे ह्या दुकानवाला आहे, तर तिथे मी 1:30-2 वाजता पोहोचलो. तर तेव्हा तो मला बोलला खिचडी बनवून देतो म्हणून.
हां.
पण तेव्हा माझी असं मी बोललो की पुढे अजून जायचं, माझ्या पायाचा प्रॉब्लेम असल्यामुळे मग मी पुढे गेलो. पण नंतर मग परिक्रमेमध्येच मला हा विचार आला की बाबा जर काय आपण इकडे आदिवासी लोकांसाठी काही कार्य केलं, जसं यांची पोरं आहेत, तर मी आपल्या इकडनं महाराष्ट्रातनं आपले काही पुण्यातले भक्त आहेत किंवा काही बाहेरचे भक्त आहेत, तर ते मला कपडे देतात वापरात नसलेले आपले.
हां. बर.
आपण आपल्या पोरांचे वापरात नसलेले कपडे आपण काय करतो, भांडीवाल्याला देऊन टाकतो किंवा काही करतो.
बरोबर.
तर मग मी असे मागच्या वर्षी ते कपडे गोळा करून आणले इकडे सगळे.
हां.
ते कपडे गोळा केले, इकडे आणून ह्या पोरांना वाटले. नंतर अशी कल्पना आली की बाबा आपले डॉक्टर वगैरे जे ओळखीचे आहेत तर त्यांना जर काही सांगितलं आणि इथे कॅम्प वगैरे केला ह्या लोकांसाठी, कारण की इकडे एकेका माणसाला 10-10, 12-12 पोरं आहेत किंवा काही आहेत, ते कधी डॉक्टरकडे जात नाहीत किंवा काही करत नाहीत.
हो हो हो.
<coughs> तर आपल्याला काही कार्य करता आलं तर ते आपण करू शकतो.
बर.
तर आता हे सध्या महाराष्ट्रातल्या लोकांकडनं काही भक्त आहेत आपले गिरनारवरती येणारे माझे, तर त्यांनी मला हे तांदूळ वगैरे हे काहीतरी जमा करून ही भांडी बिंडी पण त्यांनीच मला त्यांच्या घरातली कोणी काय काय त्यांच्या ह्याच्यातलं दिली.
अच्छा. आणि हे स्ट्रक्चर कसं उभं केलं?
हे स्ट्रक्चर पहिलं असंच ओपन होतं.
हां.
तर मग मी हळूहळू जसं मी इथे राहायला आलो तेव्हा मग माझ्या इकडनं सामान चोरी व्हायचं किंवा काही व्हायचं.
हां हां हां.
दाखवतो तुम्हाला मी ते व्हिडिओ पण आहेत माझ्याकडे पहिल्याचे.
नाही, हां, आता हां.
तर तेव्हा मग एक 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 जसं जसं सामान चोरी व्हायला लागलं तेव्हा मला पण ते एक वाटायला लागलं की अरे आपण इथे हे सगळं मोकळंच होतं.
हां हां
तर मग पहिली ही भिंत उभी केली, मग ही आणि ही रूम बनवली सामान ठेवण्यासाठी, कारण की मग अन्नधान्य ठेवायचं कुठे, की इकडनं सामान यायचं, गाई म्हशी ते इथे वरती येतात बघा बकऱ्या वगैरे.
हां. हो हो हो.
तर मी इकडे काय बनवलेलं असेल ते पहिले जाऊन खाऊन घेऊन जायचं, किंवा ते सामानाचं पोती किंवा ते पिशव्या फाडून घेऊन जायचं, म्हणजे ते कुत्रे वगैरे किंवा काही असे.
<laughs>
मग म्हणून विचार केला की एक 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 मग जसं जसं मला भक्तांनी थोडेफार काही पैसे दिले त्याच्यातनं, तर ते करत करत गेलो.
आणि कडं काय गहाण ठेवलं तुम्ही ते?
कडं माझं कडं होतं मला, आपण ते नाथ संप्रदायामध्ये कडं घालतो ना, ते मग मी कडं आणि एक म्हणजे हे होतं चैन सारखं होतं, ते विकून टाकलं.
हो हो, नाथ संप्रदाय, हो हो. हां.
मग आता बोलले स्ट्रक्चरचं काम करायचं, तर त्याच्यामुळे मग मी आता ते चालू केलंय.
बरोबर आहे.
कारण की बाथरूम बांधायचं होतं, कारण की मलाच पायामुळे मला पण प्रॉब्लेम होतो बाहेर तिथे जंगलात जायला, म्हणून मग मी ते काम आता स्टार्ट केलेलं आहे.
बरोबर. होईल ते.
बघू आता आगे आगे गोरख जागे मैया काय करते, मैया काय करेल काही ना काहीतरी मैया आता फाड घे.
मैया, अरे बापरे, मैया देती तो छप्पर फाडके देती. तुम्ही काळजी करू नका, इथं सगळं होणार आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी सुद्धा ह्या महाराजांचा प्रवास काय आहे की ज्यांनी स्वतःचं सोनं सुद्धा विकून टाकलं आणि ह्या आश्रमाच्या ह्या भिंती वगैरे
आता I am an educated person.
हां, अरे महाराजी.
I am educated person.
हां हां
I was working in bank, पण आता हे चालू आहे. तर मी एक वयाच्या म्हणजे दीक्षा घेतली होती गिरनार पर्वतावर, त्याच्यानंतर माझा प्रवास सुरू झाला, तर चालू आहे आता.
हो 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 हो. आणि ते काय असं दुसऱ्या साधू महात्म्यांसारखं नाही आहे ते, आणि महाराष्ट्रातले असल्यामुळं सत्य सत्य बरं का, आणि खूप शिकलेले आहेत ते. तर त्यांनी हे मोरटक्का आहे ना, मोरकट्टा, मोरकट्ट्यामध्ये आश्रमाची अत्यंत गरज आहे.
मोरखट्टा
अशा ठिकाणी तुम्हाला खोटं वाटेल, जवळजवळ पुढचा पल्ला हा टोटल मिळून शनी 35 किलोमीटरचा आहे, त्याच्याबरोबर मध्यावरती हा आश्रम आहे, त्यामुळे इथं आश्रमाची अत्यंत गरज आहे.
गरज आहे, कारण इकडे कुठेच ह्या टप्प्यामध्ये गरज नाही आहे. तुम्ही बघा, तिकडनं बडवानीमधनं निघाला तर 25 किलोमीटर तुम्ही येता.
हो हो हो
एक तुम्हाला भोवतीला आश्रम लागला असेल,
हो. त्यानंतर हाच आहे, हाच, बरोबर.
नंतर डायरेक्ट हाच आहे. मग आता इकडनं डायरेक्ट पुढे तुम्हाला पुढे
नंबर सांगा तुमचा. हां हां.
9136508098.
तर तुम्ही या मोबाईलवरती संपर्क साधा महाराजांना, ज्याला कुणाला. आणि मी कळकळीने सांगतोय, तळमळीने सांगतोय की आश्रमांना मदत करायला शिका. काय होतंय, 40, 50, 60, 70, 80, 100, 200 200 माणसं येतात आणि मग तो ताण जो आश्रमावरती येतो ना, त्याच्यामुळे. आणि विशेष करून महाराष्ट्र का म्हणायचा, तर महाराष्ट्रातले जवळजवळ 75% परिक्रमावासी हे महाराष्ट्रातले असतात.
लोक परिक्रमा करतात. हो.
तर त्यांनी जरूर इथे महाराजांशी संपर्क साधावा. त्यांना काय दानधर्म द्यायचा असेल तुम्हाला, आता हे स्ट्रक्चर पूर्ण उभं करायचे लक्षात ठेवा, त्या तुलनेत त्या हिशोबात. आणि खूप मोठा आश्रम आहे, खूप मोठा आहे महाराज. आणि नर्मदा मैया तुम्हाला खूप खूप भरभरून देणार आहे, ह्याच्यात काय वादच नाही आहे. आणि तुमचे मानावे तितके आभार कमी आहेत, कारण अशा ठिकाणी आता आश्रमाची गरज होती, तिथं हे होते. कारण हे महाराज फार कडक आहेत. मी त्यांच्याकडे मुक्काम केला होता, ते कशाला हातच लावून देत नाहीत.
हां,
पाऊस पडला, आम्हाला म्हणले भिजा, डायरेक्ट म्हणले भिजा तिकडं, म्हणजे भिग जाऊ उदरे, घेतलं नाही आतमध्ये. Narmade har.
म्हणजे महाराज हे आपलं असं असं एवढं मला जमायला पाहिजे, एवढं थोडं.
हा, तर महाराजांनी बघा सगळं ते पुण्यातल्याच लोकांनी काही काही किंवा मुंबईच्या लोकांनी महाराजांना हे दिलेत भांडी कुंडी घरातली. आणि हे इकडं हा एकाच मिनिटात आलो.
एवढा प्रवास आपण
आणि हे महाराज लागलेत पोळ्या बनवायला, काकडे महाराज आहेत बरं का ते. आणि त्यांचा चॅनल आहे यात्रा यात्रा मार्ग खूप चालतो आणि खूप सुंदर बनवले त्यांनी रूम, अतिशय सुंदर बनवलेत खरंच, अगदी मानलं पाहिजे.
मार्ग. म्हणजे आता त्यांचं सामान त्यांचं करायचं साफ आत्ताच परवा आलेलं तर असंच आणून टाकलं मी ते.
हो, हे का सामान. हो हो हो. Narmade har, Narmade har. आणि खूप मोठा आश्रम आहे, खूप म्हणजे खूप. नर्मदा इकडं परिक्रमावासींसाठी आहे. आश्रमाला अजून भिंती घालच्यात, पंखे लावायचे, प्लास्टर व्हायचे, फरशी पडायची बरं का. ह्याचं सगळ्यांनी हे करा. इथं नर्मदा मैयाचं आहे.
हे पण आपल्या महाराष्ट्रातल्याच लोकांनी मला मूर्ती दिली आता मागच्या वर्षी.
होय, मूर्तीसुद्धा महाराष्ट्रातल्याच आहेत.
मी आता मी नुसता फोटो टाकला.
त्याच्यामुळे आठवणीने सगळ्यांनी महाराजांना संपर्क साधा. नंबर व्हिडिओमध्येच आहे. आणि ज्याच्या ज्याच्या ऐपतीप्रमाणे करा दानधर्म इथं, कारण पाण्याची पण व्यवस्था करायची. ह्या का हे काम असं चाललेलं आहे.
बघा, खूप मोठं मोठं मोठंच्या मोठं आहे. Narmade har.
वो अंदर के भगवान को ढूंढना है. अध्यात्म क्या होता है? आद्य है ना, आद्य यानी पहले आद्य और आत्म. पहले आत्मा का खुद का परीक्षण करो, वही अध्यात्म है. सबसे बड़ा अध्यात्म वो है, बराबर ना? यही है, भगवान खुद के अंदर ढूंढना चाहिए, मगर हम लोग बाहर ढूंढते रहते.
Narmade har.
नर्मदे.
एकदम कंप्लीट.
गॅस दिसतोय का?
हो हो, सगळं दिसते.
Narmade har.
Narmade har.
आता आम्ही इथं मोरकट्टा ना, मोरकट्ट्याच्या आश्रमात आहे शिवगोरक्ष.
हा.
इथले साधू महात्मांनी हा आश्रम फार मोठा उभा केलेला आहे परिक्रमावासियांसाठी. आणि आता आम्ही किती आपण परिक्रमावासी आहे?
20 नाही, 20 आहे, 20.
आता चार आले पुन्हा.
हा.
आता नाही विचार.
नाही, जेवढे तेवढे 20 आहे, पण 16च आहे का?
नाही नाही, पहिले 16च.
बरं बरं.
16 म्हणजे हा 20 एक, 16 म्हणजे 20 एक परिक्रमावासियांसाठी जेवण भोजन प्रसादाची तयारी झाली. आणि काकडे महाराज जे आहे एक नंबर चपात्या करतात. तिखट म्हणजे आता आपल्याकडे पोळी म्हणतात त्याला, पण इतकं स्पीड आहे <laughs> बघा त्यांचं स्पीड, वा. त्यांचा नर्मदा यात्रा मार्ग सरळ झाला, सरळ झाला. नर्मदा यात्रा मार्ग चॅनेल आहे, त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Narmade har.
Narmade har.
काय केलं तुमचं तुम्हालाच माहिती. <laughs>